कोळगावमध्ये रेकॉर्ड ब्रेक रक्तदान शिबिर संपन्न. कोळगाव तालुका श्रीगोंदा येथे कोळगावचे लोकनियुक्त सरपंच पुरुषोत्तम लगड यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक सामाजिक उपक्रम राबविण्यात आले होते. शाळेतील मुला मुलींच्या प्रबोधनासाठी श्री कोळाईदेवी विद्यालय येथे आईबाप समजून घेताना हा कार्यक्रम दिनांक अठरा जुलै रोजी विद्यालयात आयोजित करण्यात आला होता. सदर सादरकर्ते होते प्राध्यापक वसंत हंकारे सर. यावेळी गावातील ग्रामस्थांसह महिला भगिनी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होत्या. हा कार्यक्रम इतका भावनिक झाला की महिला भगिनींच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत असल्याचे दिसून येत होते. अशाच पद्धतीच्या कार्यक्रमाचे इथून पुढच्या काळात सरपंचांनी आयोजन केले पाहिजे. मुलामुलींवर संस्कार होण्यासाठी अशा कार्यक्रमाची मोठ्या प्रमाणावर गरज आहे, अशा प्रकारच्या भावना अनेक पालकांनी व्यक्त केल्या. दिनांक एकोणावीस जुलै रोजी सकाळी साडेनऊ वाजतापासून सैनिक सांस्कृतिक भवन येथे ग्रामस्थांसाठी एक झाड व एक कचराकुंडी वाटपाचा कार्यक्रम सुरू झाला. प्रत्येक वाडी वस्तीसाठी वेगवेगळे विभाग करून नियोजन केल्यामुळे जास्ती गर्दी न करता प्रत्येकजण आपापले दिलेले टोकन नंबर देऊन आपले झाडं व कुंडी घेऊन जात होते. मागील वर्षी याच दिवशी झाडे वाटप करताना मोठ्या प्रमाणावर नियोजन नसल्या कारणाने मोठी गर्दी उसळली होती. तर याच ठिकाणी दुसऱ्या बाजूला रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. यामध्ये तरुण वर्ग उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत असल्याचे प्रत्यक्ष निदर्शनास येत होते. गेल्या दहा वर्षांपासून अहिल्यानगर येथील अष्टविनायक ब्लड बँकेच्या माध्यमातून रक्तदान शिबिर वाढदिवसाला सरपंच पुरुषोत्तम लगड आयोजित करतात. परंतु चालू वर्षी रक्तदाते स्वयंस्फूर्तीने मोठ्या प्रमाणावर आल्यामुळे एकशे नव्वद बॅग रक्त संकलित झाले. कोळगावसारखे ग्रामीण भाग असलेल्या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणावर रक्तदान होण्याची ही पहिलीच वेळ असल्यामुळे कोळगावमध्ये रेकॉर्ड ब्रेक रक्तदान शिबिर पार पडले असे म्हटल्यास वावगे ठरणार नाही. येथे येणाऱ्या ग्रामस्थांसाठी नाश्त्याची, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी अनेक मान्यवरांसह तालुक्याचे माजी मंत्री आमदार बबनराव पाचपुते यांनी सरपंचांना शुभेच्छा व्यक्त केल्या. यावेळी अनेक पदाधिकारी, ग्रामस्थ, महिला भगिनी उपस्थित होत्या.
आज आपल्या कोळगावचे सरपंच पुरुषोत्तम भैया लगड यांनी वाढदिवसाच्या निमित्ताने हा जो प्रोग्राम राबवलेला आहे, याच्याकडे आपण कसं पाहता?
आज खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर खूप आनंद वाटतोय, कारण काय होतं, प्रत्येक टाइम आपण बर्थडेला जातो, वाढदिवसाला च- समारंभाला ठिकाणी जातो, पण त्या ठिकाणी काय आहे, त्यांच्या एन्जॉयमेंटसाठी सगळा तो प्रोग्राम केला जातो. पण हा जो प्रोग्राम आपण पाहतोय तो एक लोकांच्या सेवेसाठी त्यांनी केलाय आणि हा पाहताना खूप जास्त आनंद होतोय. आणि ह्यातून पण काही लोकांना शिकण्यासारखं आहे की बाबा आपला जरी बर्थडे राहिला किंवा कोणताही प्रोग्राम राहिला तर लोकांच्या सेवेसाठी आपण काय काय करू शकतो, या अर्थाने आपण ह्या वाढदिवसानिमित्त आपण समजू शकतो.
पुरुषोत्तम भैया लगड यांचा आज वाढदिवस आहे. वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांनी एक रक्तदान शिबिर आणि वृक्षाचं वाटप केलंय, याच्याकडे आपण कसं पाहता?
छान आहे ना, म्हणजे ते करतात ते सगळे कार्यक्रम आपल्या गावात एक नंबर केलेले आहेत सभापतींनी, सरपंचांनी, त्यामुळे त्यांच्याबद्दल सगळ्यांनाच आदर आहे आपला, नाही का? आपण आदरच करतो त्यांचा नेहमी आणि ते काम सगळे चांगलेच करतात सगळ्यांचे, कोणी गरीब असो मोठं असो, ते सगळ्यांना सारखंच समजतात आणि छान कार्यक्रम केलाय. रक्तदान शिबिर तर सर्वात छान कार्यक्रम आणि वृक्ष वाटपाचा पण छान आहे.
तुम्ही समाधानी आहेत का?
हो.
ठीक आहे, हो, thank you. आपले गावचे सरपंच पुरुषोत्तम भैया लगड यांनी वाढदिवसाच्या निमित्ताने हा प्रोग्राम घेतलेला आहे
किती वाढदिवस आपला?
आणि या निमित्ताने या वाढदिवसाच्या निमित्ताने आपल्याला कसं वाटतंय?
पुरुषोत्तम यांच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर त्यांचा आजचा हा चाळीसावा वाढदिवस आहे. साधारणतः गेल्या दहा ते बारा वर्षापासून या व्यक्तीला एक कोळगावमध्ये आपण चांगल्या जवळून आम्ही ओळखतो. त्यांना आपण या राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये वर येण्यासाठी बी एस साहेब असतील, मी असेल, नितीन दादा असतील, आम्ही सर्वांनी त्यांना या ठिकाणी सहकार्य त्या ठिकाणी केलेले आहे. आणि आताचा जर त्यांचा आलेख पाहिला तर तो आलेख वाढता आलेख आहे. ते लोकनियुक्त सरपंच झालेले आहेत आणि नुकत्याच आता जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक येणार आहेत. तर आम्हाला असं वाटतंय की आपल्या गावातला एक प्रतिनिधी जिल्हा परिषदेवर निवडून जावा आणि अशा दृष्टिकोनातून आम्ही त्यांच्याकडे या ठिकाणी पाहतो आहोत. आणि निश्चितच जर आरक्षण त्या पद्धतीने जर पडलं तर आमच्या गावचा जिल्हा परिषद सदस्य निश्चितच होईल अशी आम्हाला खात्री आहे.
आपल्या कोळगावचे सरपंच पुरुषोत्तम भैया लगड यांचा वाढदिवस आहे. या वाढदिवसाने निमित्ताने त्यांनी रक्तदान शिबिर, वृक्षारोपण आणि कचरा कुंडी कुटुंबासाठी त्यांनी भेट दिलेली आहे. याच्या बाबतीत आपल्याला काय म्हणायचं?
कोळगावचे विद्यमान सरपंच आणि तालुक्याचे माजी सभापती भैया लगड यांचं मुळातच पहिल्यापासून कामच करतो तो आणि काम आहे. आणि त्यांनी जे सध्या हे उपक्रम राबवला आहे, अं, कचरा कुंडी देणे किंवा वृक्ष देणे, हे अत्यंत प्रभावी यो- नियोजन केले त्यांनी आणि तालुक्यात सुद्धा त्यांचा चांगल्या पद्धतीने त्यांचं काम बिम चांगले आहे. त्यांना माझ्यातर्फे वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
निमित्ताने रक्तदानाचं आयोजन केलेलं आहे. या आयोजनाच्या संदर्भात त्यांचा हेतू जो आहे की बा रक्त जेवढे तेवढे मिळवायचंय त्याचा उपयोग रुग्णांना होणार आहे. तर आपण आपल्या रक्तपेढीच्या निमित्ताने कोणत्या कोणत्या गटाचं रक्त आपण या ठिकाणी कलेक्ट केलेलं आहे आणि आतापर्यंत रक्तदान शिबिरामध्ये आपल्याला जो अनुभव आलेला आहे वाढदिवसा निमित्ताने, आज या कोळगाव मधला अनुभव आपल्याला काय कसं वाटतं याच्याकडे?
कोळगावचा अनुभव आता मी गेल्या दहा वर्षापासून बघतो. तर दहा वर्षामध्ये प्रत्येक वर्षी अशाच प्रकारे रक्तदान होतं आणि रक्तदानाचं नियोजन अगोदर केलेलं असतं की आतापर्यंत समजा आम्ही दहा वर्ष झाले, दहा वर्ष आम्ही पाच वर्ष हॉस्पिटलमध्ये घेतलं, अं, ग्रामपंचायतमध्ये घेतलं. नियोजनपूर्वक कार्यक्रम असतो भैयांचा आणि वाढदिवसानिमित्त लोक त्यांना शुभेच्छा द्यायला येतात आणि त्याचबरोबर रक्तदान करायलाही येतात. आणि आजचा अनु- आजचा दिवस अं, आम्ही आतापर्यंत असं नियोजन आतापर्यंत बघितलं नव्हतं. या वर्षीचं नियोजन खूप उत्कृष्ट आहे आणि त्यांनी झाडं वाटप, परत त्यांनी छत्री वाटप आणि त्यांना प्रेम करणारे लोक, हे मी आतापर्यंत जेवढे रक्तदान शिबिर घेतले त्यामध्ये मी आतापर्यंत कधीच बघितलं नाही असं नियोजन. असं उत्कृष्ट नियोजन आज त्यांनी केलेलं आहे आणि आपण आतापर्यंत ऐंशी बॅग कलेक्ट केलेलं आहे. एवढं म्हणजे आता सकाळचे अकराच वाजलेले आहेत आणि अकरा वाजेपर्यंत ऐंशी बाटल्या आम्ही कलेक्ट केलेल्या आहेत. आणि त्यामध्ये असं आपण कधी सांगू शकत नाही की कोणत्या रक्त गटाचं आहे. आम्ही म्हणजे सगळ्यात जवळजवळ सगळे निगेटिव्ह सोडून सगळेच गटाचे अं, रक्तदात्यांनी आपल्या इथं रक्तदान केलेलं आहे.
बरं, आपण जे रक्तदान अं, इथं लोकांकडून करून घेताय याच्यामध्ये कुणाला कुणाला रक्तदान करता येणार नाही याच्या बाबतीत आपलं काय सांगता येईल?
हो. ज्यांना बीपीचा त्रास आहे, शुगरचा त्रास आहे, थायरॉइडचा त्रास आहे आणि जर काही ऑपरेशन झालं असेल तर ह्या यांना रक्तदान करता येत नाही.
बरं, आता तुम्ही ही जे प्रशस्ती पत्रक अं, देताय, ज्यांनी रक्तदान दिलंय ह्यांना ह्या प्रशस्ती पत्रकाचा काय म्हणजे अं, लाभ काय?
हो. म्हणजे भविष्यात त्यांना कोणालाही गरज लागली तर आपण त्यांना अं, रक्त उप- उपलब्ध करून देऊ. प्रत्येक दात्याला आपण हे स- ज्यांनी रक्तदान केलंय त्यांना हे सर्टिफिकेट देतो आणि त्यांना सांगतो की तुम्हाला भविष्यात कधी गरज लागली तर तुम्हाला आम्ही रक्त उपलब्ध करून देऊ.
बरं, श्रीगोंदा तालुक्यामध्ये तुम्ही अनेक रक्तदान शिबिर पाहिले असतील आणि कोळगावमध्ये रक्तदान शिबिरासंदर्भात याच्या बाबतीत आपलं काय वाटतं?
हो. हो. तेच मी तुम्हाला अगोदरही सांगितलं की आजचं जे नियो- नियोजन भैयांनी केलंय खूप उत्कृष्ट आहे. कारण अं, अकरा वाजेपर्यंत ऐंशी नव्वद डोनर होणं अं, आम्ही आतापर्यंत बघितलं नाही एवढ्या लवकर. कारण अं, त्यांच्यावर प्रेम करणारे लोक खूप आहेत, त्याच्यामुळं लोक उत्सुकतेने येतात, रक्तदान करतात, त्यांना शुभेच्छा देतात आणि अं, खरंच आजचं नियोजन खूप छान आहे.
ठीक आहे, thank you.
धन्यवाद.
कारकीर्द.
आता सहकार्य भरपूर आहे. मी राजकारणात सुरुवात केल्यापासून आदरणीय पाचपुते दादा, बबनराव पाचपुते दादांचं काम त्या ठिकाणी करतोय आणि जसं सुजय दादा दक्षिणेत आले तसं आदरणीय सुजय दादांचं काम आपण त्या ठिकाणी करतोय. तर त्या दोन नेत्यांवर आपली निष्ठा त्या ठिकाणी आहे आणि दोघांच्या माध्यमातून गावामध्ये एक चांगल्या प्रकारचं काम उभं राहिलेलं आहे आणि दोघांच्या नेतृत्वाखाली आपण इथून पुढे सुद्धा चांगलं काम त्या ठिकाणी निश्चितपणे करणार आहोत. आदरणीय पाचपुते दादांमुळे मला सभापती पदाची संधी सुद्धा त्या ठिकाणी मिळालेली आहे आणि सुजय दादांचं सुद्धा एक चांगलं काम खर तर दक्षिणेत आहे आणि त्यांचंही सहकार्य आणि विकी दादांचं सहकार्य चांगलं लाभतंय.
एस ट्वेंटी फोर मराठीसाठी रवींद्र लगड, श्रीगोंदा.